काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा, आदरणीय भास्करराव पाटलांचा. भास्करराव पाटील तुम आगे बढ़ो, भास्करराव पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
तो माजी मंत्री माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांनी कालच काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर आज त्यांनी त्यांच्या मातृभूमीमध्ये म्हणजे देगलूर या मतदारसंघामध्ये त्यांचं आगमन झालं असताना या ठिकाणी कार्यकर्त्यांकडून मोठ्या उत्साहात त्यांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. ठिकठिकाणी त्यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. आपण या ठिकाणी जर पाहिला तर या शासकीय निवासस्थानी या ठिकाणी जर आपण माझ्या पाठीमागे पाहत असाल तर या ठिकाणी जोरदार कार्यकर्त्याकडून साहेबांचा सत्कार या ठिकाणी करताना दिसून येत आहे. आपल्या पाठीमागे पाहू शकाल या ठिकाणी माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर यांनी देगलूर शहरात पहिल्यांदा आल्यानंतर या ठिकाणी कार्यकर्त्यांकडून मोठ्या उत्साहात जल्लोषात स्वागत आणि सत्कार सोहळे या ठिकाणी केले जात आहेत. आपल्यासोबत या ठिकाणी माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर आहेत, बोलण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यांनी आपला काँग्रेस पक्षामध्ये कालच प्रवेश झालेला आहे आणि काँग्रेस प्रवेशानंतर आपण पहिल्यांदा देगलूर शहरामध्ये आज आलात आणि या ठिकाणी जल्लोषामध्ये कार्यकर्त्याकडून सत्कार सोहळ्याचं आयोजन केलं जात आहे, काय सांगाल?
आपण एखाद्या फॉरेन टूरवर जातो ना 8-15 दिवस, मग घरी आल्यावर जो आनंद होतो तो आनंद आज मला झालेला आहे. मी अमेरिकेला गेलो होतो 15 दिवस, तिथेही मला घरची आठवण येत होती. तसं मध्ये मी बीजेपी मध्ये गेलो तरी मला नेहमी या लोकांची आठवण व्हायची. मुलीला जसं माहेरला आल्यावर आनंद होतो तसं मला आज आनंद होतो.
नक्कीच या ठिकाणी आता आपण पाहत आहात की गेल्या काही निवडणुकीपासून या देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये अनेक राजकारणाच्या उलटाफेल झालेल्या आहेत. मात्र या ठिकाणी पुन्हा एकदा जे काँग्रेसची घडी विस्कटून गेलेली आहे ती काँग्रेसची घडी पुन्हा प्रस्थापित आणि व्यवस्थित करण्यासाठी तुम्हाला प्रयत्न करावे लागणार आहेत. यासाठी तुम्ही ही काँग्रेसची घडी कशा पद्धतीने जिल्ह्यामध्ये घडी करण्यासाठी प्रयत्न करणार आहात?
आपणाला जर आठवत असेल, पोटनिवडणुकीमध्ये शंकरनगरला कार्यक्रम झाला आणि काँग्रेसमध्ये मी प्रवेश केला आणि मी तिथं जाहीर केलं होतं की 42,000ने जितेश निवडून येईल आणि जितेश अंतापूरकर निवडून आला. मी आताही तुम्हाला एकच सांगतो की आता जसं माजी नगराध्यक्ष आमचे मीरा मैनुद्दीन म्हणाले ना, त्या सर्वांची साथ घेऊन येणारा आमचा काँग्रेसचा कॅन्डिडेट देखील 40,000 मतांना निवडून येईल.
सर, सद्यस्थितीमध्ये जितेश अंतापूरकर भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळं या ठिकाणी काँग्रेसकडून जागा मोठ्या प्रमाणात रिक्त झालेल्या आहे. अनेक इच्छुक उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर आपला या ठिकाणी नवीन उमेदवार येऊ शकते का? इथला स्थानिक उमेदवाराला संधी मिळू शकते?
नवीन उमेदवारासंबंधी निर्णय हे महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष आणि जी काँग्रेसची कमिटी आहे खरगे साहेबांची ती घेते. त्यांनी उमेदवार दिल्यानंतर त्यावर मी भाष्य करेन.
आता या ठिकाणी आपण नायगाव विधानसभेसाठी मिनलताईसाठी अनेक वर्षापासून प्रयत्न करत आहात, तर यावेळेस सुद्धा आपली मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मोर्चे बांधणी आणि या गावागावामध्ये आपली यंत्रणा कामाला लागलेली आहे. तर ताईसाठी नायगाव विधानसभेची जागा मिळू शकेल का, काय सांगाल?
नाही, आता आम्ही काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला, मिनलला त्या ठिकाणी उमेदवारी द्यायची की नाही काँग्रेस पक्ष ठरवेल, नेतृत्व जे काही ठरवेल त्याप्रमाणे करू.
नक्कीच या ठिकाणी आपण कार्यकर्त्यांना काय आवाहन कराल काँग्रेस पक्षात प्रवेश केल्यानंतर?
एकच आव्हान आहे माझं, देशाचे नेते आमचे तरुण राहुलजी गांधी, देशामध्ये जे राजकीय परिस्थिती आहे, सामाजिक परिस्थिती आहे, नफरत का बाजार, नफरत के बाजार में मोहब्बत की दुकान, हे काम आम्हाला करायचं.
आपण या ठिकाणी काही कार्यकर्त्यांनी दादांचा सत्कार करताना या ठिकाणी दिसत आहेत. काय सांगाल, दादांनी पुन्हा एकदा काँग्रेस पक्षामध्ये काल प्रवेश केला आहे आणि आज त्यांनी देगलूर शहरामध्ये दाखल झालेले आहेत, तर आपल्याला कसं वाटते, काय सांगाल?
मैं सबसे पहले तो देगलूर शहर के अंदर आली जनाब भास्करराव पाटील खतगावकर साहब जो देगलूर शहर में आए, मैं देगलूर शहर की तरफ से उनका स्वागत करता हूं। और मैं आज ये बात खास तौर पे कहना चाहता हूं कि दादा जो है ना बीजेपी में कभी गए थे, हमको कभी ऐसा महसूस ही नहीं हुआ। उसका कारण ये है कि दादा हमारे पहले भी दादा हमारे थे और आज भी दादा हमारे हैं। पार्टी का रहा सवाल, पार्टी का हम जो है ना दादा को जिस टाइम पे जब कांग्रेस पार्टी में जब दादा थे उस टाइम पे हमने देगलूर शहर के अंदर जनता दल को ख़त्म करके कांग्रेस को दादा के माध्यम से ही जिंदा किए थे। और यहाँ पर भी जो है ना दादा कांग्रेस पार्टी में आए और कांग्रेस पार्टी को जो है ना बहुत अभी ज़्यादा बल मिलने वाला है। देगलूर और बिलोली का आमदार जो भी रहेगा चुन के आएगा, वो दादा के दम के ऊपर चुन के आएगा, कांग्रेस पार्टी का चुन के आएगा। मैं इतना कहते हुए, और दादा जो है ना अभी जो नायगाव मतदार संघ से मिनल ताई को जो खड़ा करने वाले हैं, देगलूर और बिलोली की पूरी ताकत जो टीम है यहाँ की हर समाज की, वहाँ पर जाके दादा के मैडम के लिए जो है ना मिलन ताई के लिए बहुत मेहनत करने वाले और आने वाले दिनों के अंदर जो है ना उनको चुना के लाने के लिए भरपूर कोशिश करेंगे हम लोग।
नक्कीच आपण या ठिकाणी जर पाहिलं तर खतगाव साहेबांनी सांगितलेलं आहे की काही दिवसासाठी मी फॉरेन टूरवर गेलो होतो, त्यामुळं आज मी माझ्या फॉरेन टूर संपल्यानंतर या ठिकाणी पुन्हा एकदा माझ्या घरी आलेलो आहे. त्यामुळे या ठिकाणी कार्यकर्त्याकडून जो सत्कार सोहळा या ठिकाणी केले जात आहे हा मला पाहून मला मन भारावून गेलेला आहे. आणि राहुल गांधी यांनी म्हटल्याप्रमाणे नफरत की बाजार में मोहब्बत की दुकान खोलने के लिए मैं यहाँ नांदेड़ जिले में काम करूंगा और कांग्रेस का जो पक्ष है उसको मजबूत करने के लिए काम करूंगा. कॅमेरामॅन शिरगर सोबत यादव लोकडे, देगलूर, नांदेड.